अहिल्यानगर येथून येवला शहरामध्ये सहलीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांच्या बसला अपघात झालाय. बसच्या ब्रेकमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने हा अपघात झाला. यामध्ये दोन विद्यार्थी जखमी झाले तर इतर विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. येवला शहरामध्ये रात्रीच्या सुमारास अपघात घडला असून एस टी महामंडळाच्या बसचा अचानक ब्रेक फेल झाल्याने बस थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या एका दुकानात घुसली. या अपघातामध्ये दोन स्थानिक नागरिक जखमी झाले असून सुदैवाने बसमधील सर्व विद्यार्थी हे सुरक्षित आहेत. तारकापूर डेपोची ही बस अहिल्यानगर येथील असून मुलांच्या सहलीसाठी ही बस येवला येथे आली होती. अपघात घडताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. अपघातात जखमी झालेल्या दोनही नागरिकांना त्वरित येवला येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच येवला पोलीस तसेच एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत बसच्या अपघाताची माहिती जाणून घेतली. बसच्या अचानक ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झालाय. यामुळे पुन्हा एकदा बसची सुरक्षितता, नियमित देखभाल आणि तांत्रिक तपासणीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलंय. सुदैवाने बसमधील सर्व विद्यार्थी सुरक्षित असल्याने मोठी दुर्घटना टळली. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे सह पुष्कर भन्साळी, येवला.